नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आता पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या सातारा जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा सातारा सुपरफास्टमध्ये.
कोरेगाव येथील GLS hallmark सेंटरटन डॉक्टर प्रिया महेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. देश विदेशात GLS group of company या नामांकित कंपनीचे संस्थापक, नागझरी, तालुका कोरेगाव गावचे सुपुत्र दौलत कृष्णाजी भोसले यांनी शून्यातून विश्व निर्माण करीत उद्योग व्यवसायात भरारी घेतली आहे. कोरेगाव येथे GLS group of कंपनीच्या GLS hallmarking centre या नवीन अद्ययावत दालनाची मुहूर्तमेढ आज कोरेगाव येथे रोवली गेली. उद्योजक शुभम जगदाळे व सतीश जगदाळे यांनी सुरू केलेल्या या भव्य शोरूमचे उद्घाटन डॉक्टर प्रिया महेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कोरेगाव व परिसरातील व्यापारी, उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्योजक शुभम जगदाळे व सतीश जगदाळे यांनी मान्यवरांचे स्वागत केले.
आज GLS hallmark centre हे शुभम जगदाळे आणि दौलत भोसले यांनी जे सुरू केलेलं आहे, तर त्यांच्या या सेंटरला आमदार महेशदादा आणि मित्रपरिवार यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या या व्यवसायाला यश मिळो आणि परिपूर्णतेनं हा त्यांनी व्यवसाय चालवावा ही सद्गुरुचरणी प्रार्थना. आज GLS hallmark सेंटरच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित सर्व जगदाळे कुटुंबियांचे आप्तेष्ट आणि मित्रमंडळी, एक कोरेगाव तालुक्यातला पहिला असा मानाचा प्रोजेक्ट त्यांनी हाती घेतलेला आहे. सर्व जगदाळे कुटुंबियांना आणि त्यांच्या चिरंजीवांना आमदार महेशदादांकडून शुभेच्छा.